योद्धा करिअर अकॅडमीचे शुभम इंगळे यांनी औंध रथोत्सवानिमित्त सातारा शिवतीर्थ ते औंध असा एकूण 45 किलोमीटरचा रस्ता हातामध्ये ध्वज घेऊन धावत पूर्ण केलेला आहे. पाहुयात सविस्तर. योद्धा करिअर अकॅडमीचे संस्थापक शुभम रामचंद्र इंगळे यांनी औंध रथोत्सवाचे औचित्य साधून शिवतीर्थ सातारा ते औंध हा सुमारे 45 किलोमीटर अंतर असलेला रस्ता हा ध्वज हातामध्ये घेऊन त्यांनी धावत पार केलेला आहे. यामागचं कारण एकच की पोलीस भरतीसाठी जी पदे रिक्त आहेत त्यांची भरती ही लवकरात लवकर काढावी, त्यामध्ये पोलीस भरतीसाठी जे वय लावण्यात आलेलं आहे त्यामध्ये वाढ करावे असे निवेदन घेऊन माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ते देणार होते. या उद्देशाने त्यांनी हा 45 किलोमीटरचा अंतर हे ध्वज हातामध्ये घेऊन धावत पार केलेला आहे. हा योद्धा करिअर अकॅडमी सातारा संस्थापक शुभम रामचंद्र इंगळे यांचे श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी व समस्त ग्रामस्थांनी या उद्देशाची भरपूर कौतुक केलेलं आहे. हे निवेदन गायत्री देवी यांच्याकडे स्वाधीन करण्यात आलं आहे.
नमस्कार, माझं नाव शुभम रामचंद्र इंगळे, योद्धा करिअर अकॅडमी सातारा संस्थापक शुभम इंगळे. मी स्वतः येणारी पोलीस भरती, आगामी पोलीस भरतीमध्ये पोलीस भरती लवकरात लवकर सुरू करावी या मागणीसाठी आम्ही शिवतीर्थ पोहे नाका सातारा येथून सकाळी 6 वाजता निघालेलो. आम्हाला औंध येथे येण्यासाठी कंप्लीट 4.5 तास लागलेले आहेत. की अजितदादा साहेब यांना आम्हाला एक निवेदनपत्र द्यायचं होतं की जी पोलीस भरती 8 महिने लांब जाणार होती ती पोलीस भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी आणि जी वयोमर्यादा आहे विद्यार्थ्यांची ती वयोमर्यादा वाढवण्याची आमची एक जसं की घाटमाता येथून उन्हाच्या टेम्परेचरमध्ये मी आणि माझे विद्यार्थी आणि माझ्यासोबत असणारी सर्व टीम यांनीसुद्धा मला मोलाचं मार्गदर्शन आणि सर्व आमचे मित्रपरिवार औंध येथील आणि ग्रामस्थ यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यासाठी मी या मागणीसाठी इथपर्यंत धावत आलेलो आहे. 45 किलोमीटरचा प्रवास मी कंप्लीट केलेला आहे.
मग तुमची काय मागणी आहे नक्की?
आमची मागणी अशी आहे की पोलीस भरती प्रक्रिया ही इलेक्शनच्या आधी लवकरात लवकर राबवावी ही आमची मागणी आहे. की जे स्टेटमेंट आम्ही त्यांचं बघितलेलं ते 8 महिन्यानंतर पोलीस भरती घेणार होती, ती पोलीस भरती प्रक्रिया अगोदर घ्यावी ही आमची इच्छा आहे फक्त.
धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कृषी, पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या भूमाता ट्रस्टच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले मित्रसमूह.